जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
यावर्षी भारतात जवळपास एकशे चार टक्के इतका म्हणजे चांगला पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तिकडे मान्सून भारत व्यापण्यासाठी वेगानं वाटचाल करू लागला असून अंदमानच्या समुद्रात यंदा लवकरच तो दाखल होणार. मान्सून पुढचाही प्रवास लवकरात लवकर करत भारताच्या भूमीवरही लवकर दाखल होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानं शनिवारी या संदर्भातील आनंद वार्ता दिली आहे. सत्तावीस मे रोजी मान्सून केरळमध्ये पोहोचू शकतो. तेरा मे पर्यंत दक्षिण अंदमानचा समुद्र, बंगालचा उपसागराचा आग्नेय भाग आणि निकोबार बेटापर्यंत मान्सून पोहोचण्याचे पूर्वानुमानही शनिवारी वर्तवण्यात आलं होतं. मात्र याच वेळी Maharashtra त अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसू लागल्या असून Maharashtra त आज काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. पंढरपुरातही सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास जोरदार वारे वाहू लागले आणि त्यानंतर रात्री आठ वाजण्याच्या सुमारास मुसळधार पावसास सुरुवात झाली आहे. मागील काही दिवस ढगाळ हवामान दिसून येत होतं. आज प्रत्यक्षात जोरदार पाऊस सुरू झाल्यानं आल्हाददायक वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येतंय.
नाही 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 ते पाऊस यायच्या आधी रे. काय घेऊन
काय बापा.
नाही.